हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका.
हॅलो.
हॅलो.
हां, बोला.
छाया बोलताय ना?
हो.
हां छाया, तुमच्या मी त्या बाईच्या एजन्सीच्यासाठीच फोन केला आहे तुमच्याकडे. तुम्ही करता ना त्याचं पूर्ण? तर तुम्ही पिंपरीमध्ये आहात का ॲक्च्युली तुमचं ओरिजिनल?
हो, देतो ना. हो हो.
मला ना, मी तुम्हाला लास्ट टाईम पण सांगितलेलं, पण मला आता राहण्यासाठीच पाहिजे असं माझं एक डिसिजन झालं आहे. मला 24 तासच लागेल माणूस, बाई. बाई असेल किंवा मग अगदी माहिती आहे ना, ते बाहेरचे पुरुष असले तर ते महाराष्ट्रातले अजिबात नको, त्यांना अजिबात काम करायची पद्धत नसते.
अच्छा.
ते बाहेरचे येतात ते चांगले असतात असं मला अंदाज आहे. फक्त सगळं चेकअप करून घ्यावं लागेल आम्हाला. पण खाली माझ्याकडे आउट हाऊस रूम आहे.
हो, पण मॅडम मी नाही ठेवत ना तशी.
मग तुमच्याकडे काय आहे?
सगळे महाराष्ट्रीयन असतात माझ्याकडे.
बायका पण लेडीज आहेत का?
हो, लेडीज भेटेल पण महाराष्ट्रीयन असेल.
नाही नाही, लेडीज महाराष्ट्रीयन चालेल, पुरुष नको.
नाही, पुरुष तर मी देतच नाही पहिली गोष्ट तर. लेडीज भेटेल.
हां, पण मग आत्ता कोण कुठल्या वयोगटातले आहेत? 40 वर्षापर्यंतचं आहे का कोण?
हो, भेटेल तशी 40 45.
यंग पण आहेत? खूप म्हातारी पण नको.
नाही, जास्त करून 24 तासाचे 40-45चेच असतात.
हो, पण कारण कसं त्या संथ असतील तर हळू थांबून थांबून करू शकतात.
हो. हॅलो. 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 हॅलो.
काय ऐकू येतंय का तुम्हाला?
हो, आता येतोय.
हां, मग तुमच्याकडे आता कोण आहे का अवेलेबल असं त्या वयोगटाचं?
हो, भेटेल ना.
म्हणजे आणि आपल्या इकडचेच, म्हणजे राहायला खूप गावाकडचे आहेत का ज्यांना थोडंसं इकडची शहरातली माहिती आहे?
नाही, अनुभवीच असते.
एकदमच गावंढळ असेल तर प्रॉब्लेम आहे. हं, हं.
अनुभवीच असते, फक्त गावाकडे राहत असते. त्यांचे रिलेटिव्ह इथं पुण्यात असतात.
बरं. मग आत्ता तुम्ही मला काय सजेस्ट करू शकाल किंवा मला इंटरव्ह्यूला कोण भेटेल आणि त्याचं काय प्रोसिजर आहे आणि पैशाचं काय आहे गणित तुमचं सगळं?
हं. मी डिटेल्स पाठवते तुम्हाला सगळे रेट वगैरे.
जरा परत एकदा माझ्या ह्याच्यावर पाठवा. एकदा पूर्वी कधीतरी आठवतंय, 2-3 वर्षापूर्वी आपलं बोलणं झालेलं.
हं, हं, हं.
पण त्याच्यानंतर मग नाही, म्हणजे मी थोडं सिरियसली घेतलं. आता कसं झालं आहे, माझं खूप जास्ती काम वाढतंय, सारखं बाहेरगावी जायला यायला लागतंय. माझे दोन्ही मुलं नाही आहेत, घरात कोणच नसतं. माझे साहेब आमचे असतात, ते एकदम सकाळी कामाला जातात 7ला, ते रात्री 9-9:30ला येतात. आपण ह्यांना खाली खाली हे देऊ शकतो.
हं, हं.
त्यांना काय वरची याची वरती गरज नाही आहे. खाली एक खोली आहे पूर्णपणे, छोटंसं किचन, ओटा बिटा सगळं आहे खाली आमच्याकडे.
अच्छा. अच्छा.
म्हणजे वॉचमन रूमच आहे तीच क्रिएट केलेली आहे आपण, असं कोण आलं तर राहायला.
हां, हां. अच्छा.
पूर्वी ना नेपाळी कपल राहिलेले आहे माझे सासू सासऱ्यांना सांभाळायला. पण आता सासरे सासू गेल्यानंतर असं 24 तासाचं ठेवलं नाही.
हं, हं, हं.
एक बाई ठेवलेली, पण तिचा नवरा बिवरा येऊन जरा गोंधळ केला, मग त्यांना नाही ठेवलं आम्ही. आता आता सध्या 4-5 वर्षात तर कोण नाही आहे. ते 2021-22 नंतर आम्ही ठेवलंच नाही घरी राहायला.
काय काम असेल तुमचं?
काय नाही, बंगल्याचं आपलं सगळं नीट साफसफाईमध्ये जसं जमेल टप्प्याटप्प्याने.
हं, हं.
खाली 2 बेडरूम आहे, वरती 2 बेडरूम आहे. आणि तेवढंच म्हणजे बंगल्याची साफसफाई, त्यांना जेवणाचं काय येईल ते भाकरी बिकरी करता, नाही तर माझ्याकडे बाहेरची एखादी बाई तर जाऊन येऊन करणारच आहे. पण आत्ता मी कोणच बाई नाही, म्हणजे 3 महिने झाले माझ्याकडे एकही कामाला बाई नाही. फक्त मी माझ्या एक जुन्या बाई आहेत त्यांना बोलवते आठवड्यातनं दोनदा, मला पाहिजे तसं साफसफाई करून घेते आणि पाठवून देते.
हं, हं.
बाकी रोजचं रोज आम्हीच करतोय. पण आता तसं होणार नाही आहे.
अच्छा.
आता माझी म्हणजे आता आम्ही तिघंजणं असणारच आहे. पण माझी मुलगी माझ्याकडे तशी राहत नाही, ती मुंबईला राहते. पण आता ती अमेरिकेलाच होती, ती आता येणार आहे पुढच्या महिन्यात.
अच्छा.
पण असं मेन काय आहे की घरावर लक्ष ठेवणं. आणि हां, माझ्याकडे पेट आहेत, म्हणजे मला मुलं बाळं कशी आहेत ना, मुलं नाही तिथे, पण माझ्याकडे एक छोटंसं डॉग आहे आणि एक मोठं आहे जे थोडंसं एजेड आहे.
हं, हं.
म्हणजे ते बसलेलं असतं एका ठिकाणी, काही त्यांचं काम काही नाही. त्या डॉगना फिरवायला वगैरे माणसं येतात आमच्याकडे.
अच्छा. हां, हां, हां.
फक्त ती आली माणसं तर त्यांना हातात ते डॉग देऊन टाकायचं, परत आपलं घरात घ्यायचं. कळलं का?
अच्छा. हां, हां.
थोडं लक्ष पण ठेवायचं असं, म्हणजे घरावर लक्ष.
कळलं.
इथे आमच्या आजूबाजूला एक दोन फार भयानक चोऱ्या झाल्या कोण नसल्यामुळे. अर्थात आमच्याकडे डॉग असल्यामुळे कोणाची हिंमत होत नाही, पण असं घर सांभाळणारी थोडी हुशार पण असते, एकदम मठ्ठ नकोय बाई.
हं, हं.
नाही का, जिला काहीच माहिती नाही, काहीच कळत नाही, असं पण होतं.
ठीक आहे.
आणि ते खूप कॉमेडी होतं, आम्हाला अनुभव आहेत वेगवेगळे ॲक्च्युली.
चालेल, चालेल मॅडम. मी पाठवते.
मला तुम्ही 2-4 लोकांचे कन्सर्न द्या, मी त्यांना, तुम्ही आधी तुमचं काय आहे ते मला कळवा. कारण मग काय होतं, एखाद्या एजन्सीमध्ये पैसे भरूनही मी पूर्णपणे वाया घालवलेली पण बाई आहे.
मी पाठवते सगळे डिटेल्स.
म्हणजे माझे फुल वाया गेलेत पैसे. 365 दिवसाचे पैसे भरले आणि त्यांनी मला फक्त 65 दिवस पण बाई ते दिली नाही आणि बदलून पण दुसरं दिलं नाही. आणि वर्ष संपले आणि पैसे नाही आता तुमचे कंटिन्यू करणार सांगून टाकलं. असे पण मला खूप, ते मुंबईची कुठली तरी एजन्सी होती mybai.com.
Madam, माझं कसं 12 वर्ष झालं मी इथं बिझनेस करते. आणि मी पाठवते डिटेल्स, तुम्ही चेक करा.
तुम्ही बघा, म्हणजे मला मला वाटलं तुमच्याशी बोलून, तुम्ही मला डिटेल पाठवा. ओके.
हो, हो. ठीक आहे, ठीक आहे.
मला अगदी अर्जंट बेसिसवर खरं तर पाहिजे. मी अजून एक दोघांशी बोलते, पण आधी तुमचं बघीन, मग नंतर पुढचं बोलीन. ठीक आहे.
ठीक आहे, ठीक आहे. चालेल. Okay.
Okay okay okay.
हो.
हा व्हिडिओ तुम्ही ऐकला असेल. मॅडमला 24 तासाची बाई पाहिजे पुण्यामध्ये, जी राहून काम करेन. मॅडम एकटीच राहते, कधी सर एकटे असतात, कधी मॅडम एकटी असते. म्हणजे त्यांचं येणं जाणं मुंबईला असतं, तर त्यांना 24 तासाची बाई पाहिजे आणि तिथंच राहून काम करणारी. तर कोणी महिला मुली गरजू असतील तर मला कॉल करा, म्हणजे मी इंटरव्ह्यू करून देईन आणि तुम्हाला कामाला तिथे लावेल. आणि जर तुम्हाला अशीच कामाची माहिती हवी असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि फॉलो पण करा. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. तर सगळ्यांना टाटा, बाय.